पोलीसच सुरक्षा देऊ शकत नसतील तर जनतेने जायचं कुणाकडे, असा घरचा आहेर सत्ताधारी आमदारांना सरकारला दिलाय. रामनवमीच्या मिरवणुकीवरून नगरचं वातावरण तापलंय. येत्या 6 एप्रिल रोजी रामनवमी असून अहिल्यानगर शहरातून रामनवमी निमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात येत असतं. मात्र 2015मध्ये रामनवमीच्या मिरवणुकीमध्ये गोंधळ झाल्यामुळे पोलिसांनी मिरवणुकीचा पारंपरिक मार्ग बदलला होता आणि त्यानंतर काही वर्षांपासून शहरातील वेगळ्याच मार्गावरून मिरवणूक काढण्यात येत होती. मात्र आता हिंदुत्ववादी संघटनांनी पुन्हा पारंपरिक मार्गावरूनच मिरवणूक काढणार असल्याची भूमिका घेतल्यामुळे हिंदुत्ववादी संघटना आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये चांगलंच घमासान सुरू असून नगर शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी बैठक घेऊन रामनवमीची मिरवणूक ही पारंपरिक मार्गावरूनच घेऊन जाण्याचा निश्चय केलाय. त्यामुळे या बैठकीला संबोधित करताना आमदार संग्राम जगतापांनी संघटनांच्या मागणीला पाठिंबा दिला असून पारंपरिक मिरवणूक ही पोलीस स्टेशनच्या परिसरातून जात असताना पोलीस मिरवणुकीला संरक्षण देत नसतील तर आम्ही मिरवणुकीला संरक्षण देऊ, पोलिसांनी पोलीस स्टेशनच्या आवारातच थांबावे अशी भूमिका आमदार जगतापांनी मांडली. पोलीसच असुरक्षित असतील तर जनतेने जायचं कुठे असा सवाल करत सरकारला घरचा आहेर दिलाय.
प्रभू रामचंद्रांची रामनवमी, राम जन्मोत्सव त्या दिवशी जो आहे, त्या दिवशी आपले मिरवणूक आपली जी निघणार तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून असणाऱ्या आपल्या मायवरा परिसरातून तात्या टोपेंच्या चौकापर्यंत, तिथनं कोतवाली पोलीस स्टेशन मार्गे आपण माणिक चौक, माणिक चौक मार्गे कापड बाजार आणि कापड बाजारातून तेलीकुंट आणि तेलीकुंटातून चितळे रोड आणि चितळे रोडवरून चौपाटी कारंजा आणि दिल्ली गेटची वेस. आणि माझं म्हणणं आहे की जो पोलिसांचा अट्टाहास आहे की कोतवालीच्या पासून नको, म्हणजे कोतवाली पाशी जर लोक सुरक्षित नसतील तर मग कुठं सुरक्षित आहे? पोलीस स्टेशनच्या भिंतीच्या बाजूने जर आपली मिरवणूक सुरक्षित नसेल तर आपल्याला सुद्धा इथं व्हायचं का हा विचार करा. अरे पोलीस स्टेशनची भिंत आहे ती सगळी ती बाजू आहे, तात्या टोपेंच्या पुतळ्याच्या बाजूला जी भिंत आहे ती दगडी भिंत आहे, ती Kotwali police station, city police station आपण ज्याला म्हणतो ती त्याची भिंत आहे. आणि मग तिथून जर आपण सुरक्षित जाणार नसेल तर आपण मिरवणूक काढायच्या. हा देखील पोलिसांसमोर, हे आपल्यासमोर आव्हान नाहीये, ते पोलिसांसमोर आव्हान आहे की कोतवालीच्या शेजारून कसं जायचं. तिथे जर त्यांना भीती वाटत असेल की इथून गेल्यावर काहीतरी होईल, तर हे पोलिसांचं अपयश आहे, हे आपलं कोणाचंही अपयश नाही, हे पोलिसांचं अपयश आहे. म्हणून आपल्याला त्या प्रकारचे विचार करण्याची आवश्यकता नाही. विचार प्रशासनाने करायचा आहे, त्यांच्याकडे पोलीस बळ आहे, पोलीस दल आहे आणि धुडगूस घालणाऱ्या अवलादी या कोणाच्या असतात हे देखील त्यांना माहिती आहे.
आणि जर त्यांना त्यांनी सांगावं की तुम्ही तुमचे संपूर्ण आपल्या हिंदू बांधव उभा करावं, आपल्याला इथं संरक्षण द्यावं, आपण सुद्धा सगळेजण देऊ, काही हरकत नाही. आपण सगळेजण उभा राहू, आपण सगळेजण उभा राहू, आपण ती मिरवणूक पुढे काढून देऊ, त्यांनी भिंतीच्या आतून थांबावं, आपलं काहीच म्हणणं नाही, आपलं काहीच म्हणणं नाही.
जिल्हा पोलीस प्रशासनानं पारंपरिक मिरवणूक मार्गावरून जाण्यास परवानगी देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन आणि हिंदुत्ववादी संघटना यांच्यामध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.